नमस्कार, तुमचं स्वागत आहे मानसी गवंडे ब्लॉग मध्ये. आता तर गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, पण त्याच्या आधी आम्ही काय काय तयारी केली हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि खूप मेहनत करला ते, पण त्या मेहनतीच्या मागे खूप मोठा आनंद असतो. काय धनश्री?
हो.
चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मस्त दोन चार व्हिडिओ पडणारच आपले. चलो,
फायनली आम्ही या वेळेला नवीन टेबल आणलेला आहे आणि मंजिरीची परीक्षा चालू आहे.
उंची केवढी बघ.
मंजिरी काय तयारी करायची नाही?
करणार ना.
आज तुम्हाला व्हिडिओ नाही काढला, मी करंजा बनवल्या.
ए, उंची केवढी करायची?
पेपर आहे उद्या माझा पेपर आहे.
एक मिनिट पप्पा. आ मी आता करंजा करून झाली, व्हिडिओ काय माझ्या पोरीने काढला नाही.
वर कर. हा, नंतर वर कर.
ठीक आहे, डायरेक्ट करंजा बघा, है ना मंजिरी?
जरा पाठी कर.
मस्त आले.
पाठी कर. नाही, काय नाही, पाठी कर.
खाल्ल्या तू ना? हम्म.
खाली खाली.
आता टेबल फिटिंग करूया.
हे बघ तिथे. त्या त्या सफेदला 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 आलं पाहिजे.
हे नवीन आणलंय, मला तसं उंच वाटतंय.
तू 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 बोलू ना.
तुम्हाला काय तसं
हा, या सफेदला आलं पाहिजे ना, है ना?
अरे मम्मी, याला घे ना यार.
है ना? ए, एवढं खाली.
तुम्हाला कसं तुमच्या हिशोबाने करा पप्पा. पूजा पण खूप दमलाय.
ए बाबू, पूजा जरा थांबा, पूजा जरा.
चला आपण पण जरा मदत करायला जाऊया.
नंतर चल. ए सोमचं पण
मग तुम्हाला डायरेक्ट टेबल फिटिंग केलं दाखवूया.
चालू आहे इकडे बघा, इकडे बघा, प्लेन चालू आहे.
हा बघा, आ याला पुढे सगळं करायचं आहे आणि आता गेम खेळतोय.
गेम खेळतोय.
सोम चल जा, पप्पांना मदत कर चल.
असं
चला, मंगळागौर म्हणजे कसं वाटलं तुला?
लय मजा आली, लय मजा.
आहे ना? आम्हाला यूट्यूबवरती क्लेम लागला, आम्ही व्हिडिओ टाकला म्हणून जाऊन देत. आम्हाला तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोचवायचा होता म्हणून आम्ही सगळं केलेलं आहे ना मंजिरी? चला आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. गणपतीची तयारी आमची चालू झालेली आहे. यायला उशीर झाला ना मंजिरी? मंगळा मंगळागौरची प्रॅक्टिस आता आमच्याकडे फक्त तीनच दिवस राहिलेत.
डान्स होते ना.
त्यात मी साफसफाई झालेली आमची मस्तपैकी. आणि आम्ही आज बनवल्या करंजा. आता मी टेबल डेकोरेशन उद्या दुपारपर्यंत मंजिरी आटपायचा. चला टेबल पूर्ण आलं दाखवूया.
आता हे हे सोडलं पाहिजे.
आता वरती पट्टी मारणार,
पकड.
हे हे
कारण मंडपी गावचारक नसणार म्हणून ती मंडपी तयारी करतायत.
बरोबर हा, असं इथे थांब एक मिनिट. दुसरा टेबल घेऊन जा. दोन मिनिट.
थांबे थांबे.
बघू आता एवढं झालंय आता.
आपला वाईट आहे.
मंजिरी आम्ही काम करतोय आणि जेवतेय.
अभ्यास आहे.
ओ आज मंजिरी मी चण्याची उसळ,
गावड्याने कोंबडं.
ए ढंक इकडे.
शापूची भाजी आणि काय खाते असते?
तुला तुला
राईसला नळ्या.
आ नळ्या. इंग्लिशमध्ये बोल नको ग, मराठी बोल.
पट्टी अशी जवळ कर ना.
पण एक टेबल बनवलं किती बघा चिल्लर पार्टी राहिले. आणि आम्ही आराम करतोय कारण आम्ही आता मगाशीच सांगितले करंजा बनवल्या आहे.
जणू काम त्यांनी करावे. तुम्ही करंजा करू शकता, आम्ही करू शकत नाही.
तिचं काम.
का नाही करू शकत? तुम्ही करू शकता, माझा नवरा करू शकतो, गॅरंटी आहे मला.
करू शकत नाही करताय. आता जणू तुमच्या
पप्पा इथे काम करतायत आणि ही इथे.
माऊल माऊल करते माऊल.
सोहम अंगात आलाय काय?
आई माझी शूटिंग घेतेस? मी सोमसाठी ढोलकी आणली बाई, आणि ती मी अशी वाजवते. गणपती आला की म्हणजे कसं वाटतं, वाट बघतो ना, म्हणून ते सगळे असतात ना आतुरता आगमनाची वगैरे, हे हे एक उत्साह असतो.
मजा येते खूप. हम्म. हम्म.
तसं तर माझ्या अंगात आलेला आहे बाप्पासाठी उत्साह. तीन दिवस कसून कंबर काम करायचे आहे म्हणतो ना. फायनली पप्पांनी टेबल कव्हर करून टाकलेलं आहे.
इथे ना, इथे आपण ना हे
आता डेकोरेशनची तयारी,
हे बघ, हे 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 इकडे घुसवायची, अशी स्टेप स्टेप लावायची आणि इकडे स्टेप आणि इकडे अशी घुसवायची आणि
यांची गडबड बघा. नाही पण मी एक सांगू तुम्हाला पप्पा,
समजलं.
ते असे जाणार.
ओ मला मला ओ
मध्ये
हा, इथे बुके येणार, इथे बुके येणार.
हा पडदा मी आणलाय. चला पूर्ण झालं दाखवते कसं होणार ते आता. काय सोमू
संसार रे साईनाथा, तुझ्या पाठी सोडून या सारा संसार रे साईनाथा, देवा तू भेट देशील मजला, सांगना साईनाथा, देवा तू भेट देशील मजला, सांगना साईनाथा. आली आली रे आली रे आली आली रे आली रे आली आली रे आली रे आली पालखी, पालखीच्या बाबांची मूर्ती, पालखीच्या बाबांची मूर्ती.
दादरला जाऊन आलेत ते, म्हणजे जाऊन येऊन त्यांना म्हणजे कसलं मनोरंजन लाडू म्हणजे काय पप्पा?
मनोरंजन लाडू, मनोरंजन लाडू
दुकान नाव आहे?
दुकान आहे कबूतर खाण्याचे, ते मनोरंजन लाडू.
ओके, मनोरंजन लाडू ते तर पप्पा घेऊन आलेत आणि फुलं आणलेत. बाकी थोडं सामान मी फ्रीजमध्ये ठेवलंय. आणि हे बघा, हे सगळं मंडपीला बांधायचंय असं.
हम्म.
तुम्हाला नावं माहीत असेल तर मला सांगा.
कौंडाळ
हा, हे थोडं थोडंफार माहिती आहे, थोड्या गोष्टी माहिती नाहीत.
जे पावसाळी येतं ना ते बांधायचं असतं गणपतीच्या डोक्यावर.
हा, पण ते थोडंफारच माहिती आहे ना मला.
आणि हा पत्रीहार खालचा
आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे ललू काय याला म्हणतात मोदक,
खडखडीत
मोदका लाडू,
मोदकाचा लाडू.
मोदक खडखडीत.
कडक बुंदीचा, कडक बुंदीचा
हा.
पप्पा गेल्या वर्षापासून हे आणायला लागले, तर पहिला पप्पा लाडू आणायचे.
मोदकाचा. आणि याचा आम्ही प्रसाद करतो.
आ फोडून खातो आम्ही.
आणि आम्हाला म्हणजे सगळ्यात पौष्टिक चिवडा, मक्याचा चिवडा हे आम्ही वाटणार आहे. मक्याचा चिवडा आणि करंजी मी हे घरी बनवली आहे, हा स्पेशल बनवले.
करंजी स्पेशल बनवली आहे. हा,
आणि तुम्ही आता व्हिडिओ पुढे बघणार ना, गणपतीला येणाऱ्या प्रत्येक माणसाला पप्पा सांगत बसणार आहे आमच्या स्मिताने करंजा बनवलाय, स्पेशल करंजा.
करंजी. नाही नाही, जुनी पद्धत आहे, गावची पद्धत. करंजी किंवा लाडू बनवतात घरी, दिवाळीसारखा प्रकार तो स्मितानी बनवलेला आहे करंजी.
हो, हे सगळं आम्हाला आमच्या आई पप्पांनी सांगितलेलं आहे की असं करतात ते.
अरे हे हे बघा, हे बघा स्पेशल करंजी
स्पेशल करंजी. वाव.
प्रसाद म्हणून देणार.
इसको बोलते पपनस. ए चिबूड नाही, पपनस.
पप्पनस.
चिबूड नाही,
काय मंजिरी, अजून तुला वेळ आहे, शिकायला लागेल. आणि हे आणले तुम्हाला मग अशी पप्पा नाव सांगितलं ना ते
दोन वर्षाचे. मनोरंजन.
मनोरंजन.
म्हणून <laughs> लाडू आहे, मोदक आणलेत पप्पा.
मनोरंजन लाडू, मनोरंजन लाडू मोदकाचे.
हा तेच मोदक आणलेत पप्पांनी.
हा मोदक
आणि आता मी एक थोडेसे हार बनवणार. तुळशी दुर्वा वगैरे पप्पांनी आणून ठेवले, ते फ्रीजमध्ये ठेवलेत. गजरे आणलेत, वेणी आणलेत आणि आमचा
Overall डेकोरेशन.
सजावट केलेली आहे. आज आम्ही ना लाइटिंग करणार आहे उद्या सकाळी.
जे काय आहे तुम्ही आता सेकंड ब्लॉग आपला येईल आहे ना धनश्री, गणपतीच्या पहिल्या
हम्म.
आणि एक सांगितलं नाही स्मिता, उद्या सकाळी मी आज सकाळी कसं गेलो दादरला, उद्या सकाळी मी ठाण्याला जाणार आहे भाज्या आणायला.
दिवशीचा. काय हा दादरला भाजी आणायला.
पाच प्रकारच्या भाज्या असतात सगळ्या बाकी
तो व्हिडिओ तुम्हाला मी कसं दाखवणार, कारण मी जात नाही, व्हिडिओ काढणार कोण, त्यामुळे प्रॉब्लेम होतो.
पण जाणार तू ठाण्याला.
हां जे काय आहे ते आपले घरातले व्हिडिओ कंटिन्यू करा. चला बाय.
बोल.
गणपतीची जय्यत तयारी चालू झालेली आहे खरं तर. आणि आता मी हे मंडप घातलंय, कारण भजन मंडळासाठी मंडप घातला. आणि आमचे लांबा भाऊ, आमच्याकडे काही प्रोग्राम असला तर यांची हजेरी पहिली असते. तुम्हाला काय सांगायचं आहे भाऊ? <laughs> लाईटचं सगळे. पराग तू काय आज परागने सुट्टी घेतली आजपासून. ओके चला चला.
घेऊन पण आलीस? मी आताच त्यांना बोलते मी.
काय तोरण पूजा लावून घेऊन आले वाटतं, तिला काल रात्री बोलली होती.
मी आता तेच म्हटलं, तोरण घ्यायला विसरली.
देवळात चाललात?
होय.
ओके. हाय दीदी, मी चालले आता बाजारात, कारण भाज्या आणल्या नाहीत.
साडेचार बाय.
यांनी मला फसवलंय की मी ठाण्यावरून भाजी आणणार म्हणून, पण त्यांना हा तुम्ही काल दमला होतात म्हणून.
पण तू सांगितलं नाही आणायला ना.
चला आता पराग आणि मी भाजी आणायला जातोय. काय काय घेणार भाजी काय माहिती नाही, बघूया काय काय भेटते ती. चलो स्कूटरने बाजारात चालले, कारण भाज्या खूप असणार आहेत, कारण माझ्याकडे खूप माणसं जेवायला येणार आहेत, माझे सगळे फ्रेंड सर्कल वगैरे. हे बघ चिमय भाऊ आमच्याकडे बँजो वाजवणार ते.
नाही व्हिडिओ व्हिडिओ घ्यायचा आहे
<laughs> नाही घेत आहे, चल चल.
संध्याकाळी व्हिडिओ. अरे
बाजारात आल्याने पावसाचा गोंधळ, कधी घरी जाणार. कणीस घेतलेत पन्नासचे तीन. किती the less? पन्नासचे तीन. हा चलो थांबल्यावर जाऊया. फायनली बाजार घेऊन झाल्याबरोबर अडीच तास झालेत मी बाजार फिरते. आता मी अरे थांब रे बाबा, गाडी बघ. आता मी घरी जाते, खूप वाटप वगैरे काढायचं आहे, भाजी वगैरे साफ करायची. चला बाय.
काय झालं धनश्री?
काय करते? कुठून आलीस?
मी आत्ताच बाजारातनं आली आहे आणि ह्या बघा सगळ्या भाज्या आणल्या आहेत. आळू तर सगळ्यात जास्त भाजी मी तर कोणती आणले?
आळूची.
आळूची. पूजा इकडे खोबरं किसते, आई इकडे भाजी सोलते. थोडी तयारी करूया उद्याची. चला थोड्या वेळाने भेटूया. ती आहे म्हणजे उद्या सगळ्या भाज्यांची तयारी कापून आता मी सगळं आणलेलं आहे. भाजी कापायची आणि मस्त व्यवहार की तृप्ती आलेली आहे आळू साफ करायला. Thank you. खूप वर्षांत तृप्ती ह्या वर्षी आमच्या गणपतीला आहे.
आहे बाबा इथे यावर्षी.
चला तर बाकीचा व्हिडिओ उद्या बघा. आता बघितलं ना किती तयारी करायची असते गणपतीसाठी आणि ती मी फायनली केलेली आहे.
उद्या बघा आता.
पण संध्याकाळी आपल्याला बाप्पा आणायला जायचं आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही आवडीने पहा आणि मला सांगा कसा वाटला तो. पण आजचा ब्लॉग तर तुम्ही मला सांगाच की कसा झाला आहे तो. आणि चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर मंजिरी काय ओके चलो, सबस्क्राईब इम्पॉर्टंट आहे.
सबस्क्राईब करा.